प्रथम मी माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, नरेंद्र मोदी साहेब यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे बिहारचे मुख्यमंत्री माननीय नितीश कुमार यांचंही अभिनंदन करतो. दोघांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रचंड विजय हा मिळवला आहे, चांगला विजय मिळवलेला आहे, म्हणून त्यांचं अभिनंदन. तर काँग्रेसने दुकान बंद करावं, आता काय राहिलं नाही आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी दुकान बंद करावं जसं तसं तिथे काँग्रेसने आता बंद. काय सात म्हणजे काय? आणि त्यामुळे हे आमचे विरोधक जे नुसतं विरोधाला विरोध म्हणून करतायत ते आता बंद केलं पाहिजे. बिहारच्या निवडणुकीमुळे एक धडा घ्यावा आमच्या विरोधकांनी आणि गप्प बसावं. धन्यवाद.